Yes Bank सुरक्षा ए आर सी डीलवर आर्थिक गुन्हे शाखेची नजर आहे. एच डी I एलचे निलंबित संचालक राकेश कुमार वाधवान यांनी या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. वाधवान यांच्या तक्रारीनंतर आर्थिक गुन्हे शाखा आता गंभीर आरोपांची चौकशी सुद्धा करणार आहे. Yes Bank कर्ज व्यवहारामध्ये क्लोज्ड लूप फंडिंगचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. मुंबई पोलिसांनी आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग आता या सगळ्या संदर्भात चौकशी करणार आहे अशी माहिती मिळतेय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. विशाल पाटील आपल्या सोबत आहेत. विशाल, नेमकी काय तक्रार आहे आणि आता तपास कसा केला जाईल?
नक्की, ज्या पद्धतीनं हे प्रकरण जर आपण पाहायला गेलं तर वाधवान यांचं स्पष्टपणे असं म्हणणं आहे किंवा त्यांचे आरोप असे आहेत की Yes Bank च्या स्पेशल ऑडिट रिपोर्ट तसेच national company law appellate tribunal यांच्या निरीक्षणावरती हे सगळं आधारित आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीचे हे सगळे आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं होत आहेत या बाबतीत त्यांनी प्रश्नचिन्ह केलेलं आहे. त्यामुळे Yes Bank च्या कर्जाचे जे व्यवहार आहेत हे आता तपासाच्या रडारवरती आहेत असं आपण सद्यस्थितीला म्हणू शकतो.
हम्म
आणि हे प्रकरण पुढे सरकार पुढे जर हे सरकलं तर ताणग्रस्त कर्ज विक्री प्रक्रिया आणि आर एस सी मॉडेलमधील पारदर्शकतेबाबत पुन्हा एकदा मोठी चर्चा जी आहे ही रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाधवान यांनी जी तक्रार केलेली आहे या तक्रारीच्या अनुषंगानं कुठेतरी पुन्हा एकदा या कर्ज वाटपाच्या बाबतीत काही हेराफेर झाली का किंवा गैरव्यवहार झाले का असे सगळे प्रश्न जे आहेत हे निर्माण झालेले आहेत. त्यामुळे सद्यस्थितीला या व्यवहारांमध्ये आर्थिक गंभीररित्या गैरव्यवहार झाल्याचा आरोप हा करण्यात आलेला आहे. ऋतुजा.
बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.